हजार चोवीस ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा दिला. दोन हजार चोवीस ते एकोणतीसचा जाहीरनामा दिला, वचननामा दिला. आणि आता मोदीजींनी सांगितलं, जसं आता मोफत रेशन दुकानातनं मिळतं, दोन हजार एकोणतीस पर्यंत या देशाला, या महाराष्ट्राच्या गरीब लोकांना रेशन देण्याची योजना, फ्री रेशन देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली. मोदीजींनी फ्री रेशन देण्याचा वचननामा दिला. बंधूंनो, खरं तर नागरिकाच्या आरोग्याची काळजी कधी घेतली नाही, पण मोदीजींनी असं आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला दिलं आहे. या आयुष्यमान भारतच्या कार्डमधनं आपल्या सर्व लोकांना दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच लक्ष रुपयाचा विमा मोदींच्या सरकारच्या माध्यमातून काढण्याकरता संजय काकाच्या त्या ठिकाणी एका मताने निर्णय झाला. बंधूंना, परवा शरद पवार साहेबांनी सांगितलं मोदीजींनी काय केलं. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या महाराष्ट्रातल्या सहा कोटी छप्पन लाख लोकांना रेशनच्या दुकानात मोफत अन्न देण्याचं योजना मोदीजींनी केली. आजही लोकांना सहा कोटी छप्पन लाख लोकांना मोफत रेशन मिळत आहे, जे दोन हजार एकोणतीस पर्यंत मिळणार आहे. एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारतचं पाच लक्ष रुपयाचं कार्ड मिळालं. एक कोटी चार लाख लोकांना प्रधानमंत्री किसान योजनेचा बारा हजार रुपयाचा लाभ डायरेक्ट अकाउंटमध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलं. वीस लाख सदुसष्ट हजार कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर मिळाले. सत्तर लाख पंधरा हजार लोकांना आज बघा, दहा पंचावन्न वर्ष सरकार होतं, पण अकरा कोटी घरी महिलांकरता आणि त्या ठिकाणी रस्त्यावर बसावं लागत होतं. कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी विचार केला नाही, पण संजय काकाला एक मत दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या देशामध्ये अकरा कोटी इज्जत घर शौचालय देण्याचं काम मोदी सरकारने केलं आणि महाराष्ट्रामध्ये सत्तर लाख पंधरा हजार इज्जत घर त्या ठिकाणी झाले. सत बहात्तर लाख सात हजार लोकांना घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी मोदींच्या सरकारने दिलं. सहासष्ट लाख चौवेचाळीस हजार लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेच्या माध्यमातून लाभार्थी कार्ड मिळालं. एक कोटी एकोणचाळीस लोकांना कामगारांना कार्ड देण्याचं काम, सत्तावीस योजना. अरे कामगारांचे कधीच योजना होती, असंघटित कामगाराकरता काहीच मिळत नव्हतं, पण मोदीजीच्या सरकारमध्ये या ठिकाणी सुरेश खाडेजी महाराष्ट्राचे कामगार मंत्री आहे. मला सुरेश खाडे यांचं अभिनंदन करायचं आहे. खरं तर सुरेश खाडेजींनी मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं, भूपेंद्र यादवजीकडनं आणि सुरेश खाडेजींनी दोघांनी बसून या महाराष्ट्रातल्या असंघटित कामगाराकरता, संघटित कामगाराकरता एक योजना तयार केली आणि या ठिकाणी सत्तावीस प्रकारचे लाभ आता कामगारांना मिळत आहे. बंधूंनो, पाच हजार सातशे सोळा किलोमीटरचे नितीनजी या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते झाले. सत्तेचाळीस हजार एक हजार लोकांना राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजनेचे लाभार्थी आपण झालोत. बारा लाख दोन हजार लोकांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेची नोंद झाली. एक कोटी चौतीस लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना मिळाली.
आणि एकतीस हजार तीनशे बावीस गावाचं स्वामित्व योजनेच्या माध्यमातून लाभ झाला. मी शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब, तुमचं मनमोहन सिंगाचं सरकार होतं, दहा वर्ष नितीनजी सरकार होतं, या काँग्रेसचं सरकार होतं. या महाराष्ट्राला एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले, एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले. पण महाराष्ट्राच्या दहा वर्षात एक लाख एक्क्याण्णव हजार कोटी आणि मोदीजीच्या सरकारने बंधूंनो या दहा वर्षामध्ये दहा लाख कोटी रुपयाचे विकास कामं या महाराष्ट्रामध्ये केले. दहा लाख कोटी रुपयाचे विकास कामं या महाराष्ट्रात केले. बंधूंनो, सात तारखेचं मत जे आपण देणार आहोत, खरं तर मला या ठिकाणी सांगायचं होतं, नितीनजी बोलणार आहे. नितीनजी, जेव्हा मी नंदुरबारमध्ये परवा प्रवास केला, एक अठरा वर्षाचा एक युवा नवमतदार मला त्या ठिकाणी त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? तो म्हणला, मी मोदीजीला मत देणार आहे. मला वाटलं हा दुपट्टा बघून म्हणतोय तो मोदीजीला मत देणार आहे. मी त्याला विचारलं सहजपणे, माझ्या खांद्यावर हा दुपट्टा आहे म्हणून म्हणतोय का? त्यांनी सांगितलं, काका नाही, तुमच्या खांद्यावरचा दुपट्टा बघून मी सांगत नाही आहे, पण मी माझ्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचं सरकार आलं. या देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी वेगळा कर पासून कन्याकुमारी वेगळा करण्यात आला. काश्मीरला वे- आदिवासी समाजातील एक शिक्षक बहिणीला देशाचं द्रौपदी मुर्मूजीला राष्ट्रपती बनवण्याचं काम.